Mumbai महापालिकेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्ष जल्लोषात आणि आक्रमकपणे तयारी करत असताना एकीकडे धक्का तर दुसरीकडे अनपेक्षित मदत मिळाली असल्याचं चित्र आहे. असं म्हणण्याचं कारण म्हणजे भाजपचा घटक पक्ष असलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अर्थात रिपाईला लोकसभा आणि विधानसभा निवडणुकामध्ये फारसं गांभीर्यानं घेतलं गेलं नाही आणि याचाच परिणाम आता महापालिका निवडणुकीत दिसून येतोय. दुसरीकडे वंचित बहुजन आघाडी जी भाजपची बी टीम आहे असा आरोप त्यांच्यावर नेहमीच केला जातो. मात्र यंदा वंचितच्या एका निर्णयामुळे यावेळी भाजपपेक्षा काँग्रेसला धक्का बसलाय. याच पार्श्वभूमीवर या सगळ्या राजकीय हालचालींचा फायदा कुठेतरी भाजपलाच होऊ शकतो अशी शक्यता व्यक्त केली जाते. मुंबईत नेमकं काय घडलंय, कुणाला धक्का बसलाय आणि कुणाला फायदा होण्याची शक्यता आहे याचाच सविस्तर आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. मुंबई महापालिकेची निवडणूक जिंकण्याचा ठाम निर्धार भारतीय जनता पक्षाने केलाय. निवडणुकीपूर्वीच भाजपचे अनेक नगरसेवक बिनविरोध निवडून आलेत आणि त्याचीच ही सुरुवात मानली जाते. मात्र मुंबईतील राजकीय परिस्थिती तशी सोपी नाहीये. मुंबई महापालिकेसाठी एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष एकत्र निवडणूक लढवत आहेत. या दोन्ही पक्षांना आपला घटक पक्ष असलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाकडे मात्र दुर्लक्ष केल्याचं चित्र दिसते. रिपाईचे प्रमुख नेते सध्या राज्यसभेचे खासदार आणि केंद्रीय मंत्री असलेले रामदास आठवले, ज्यांना कवी मनाचे खासदार म्हणूनही ओळखलं जातं, त्यांच्या या सगळ्या समीकरणात कुठंतरी विसर पडल्याचं दिसतंय. नेमकं काय झालंय ते पाहिलं तर मुंबई महापालिकेची निवडणूक शिवसेना शिंदे गट आणि भाजप एकत्र लढवते. आता हे जे जागा वाटप दोन्ही भाजप आणि शिवसेनेत झाले त्यामध्ये रामदास आठवले यांना जागा द्यावी अशी मागणी त्यांनी केली होती. रामदास आठवले हे सध्या महायुतीतील घटक पक्षाचे नेते असून मंत्री आहेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यानही त्यांनी मागणी केली होती, मात्र थोड्याशा जागांवर त्यांची बोळवण करण्यात आली. महायुतीकडून कमी जागा मिळाल्या किंवा त्यांच्या मागणीला अपेक्षित गांभीर्य दाखवण्यात आलं नाही आणि मग याच पार्श्वभूमीवर महापालिका निवडणुकीच्या वेळी रामदास आठवले यांनी आक्रमक भूमिका घेतली आणि थेट 40 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेत. एवढंच नव्हे तर जागा वाटप जाहीर झाल्यानंतर रामदास आठवले यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट टाकली होती आणि त्यानंतर लगेचच त्यांनी आपल्या उमेदवारांची यादीही जाहीर केली. उमेदवारांनी अर्जही भरले होते. त्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये असं लिहिलं होतं, महायुतीच्या स्थापनेपासून आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे आणि खंबीरपणे सोबत राहिलो आहोत. मात्र आज जागा वाटपाच्या बाबतीत जो प्रकार घडला तो निव्वळ विश्वासघात आहे. चर्चेसाठी काल दुपारी 4 वाजताची वेळ निश्चित करण्यात आली होती, मात्र मित्रपक्षाकडून त्याचंही पालन करण्यात आलं नाही. हा प्रकार म्हणजे केवळ वेळेचा अपव्यय नसून आमच्या स्वाभिमानावर घातलेला आघात आहे. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक तोंडावर असताना कार्यकर्त्यांचा हा अपमान मी कदापि सहन करणार नाही. त्यामुळे आज माझे कार्यकर्ते जो काही निर्णय घेतील तो मला पूर्णपणे मान्य असेल. नाराज रामदास आठवले यांनी यानंतर उमेदवार दिले. वर्षा बंगल्यावर जात जेव्हा त्यांनी मुख्यमंत्री फडणवीसांची आणि त्यानंतर ठाण्यात उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली तेव्हा या सगळ्या पार्श्वभूमीवर जेव्हा रिपाईनं आपले 40 उमेदवार उभे केले, त्यांनी फॉर्म भरले, त्याच्यानंतर बैठका झाल्या आणि याच बैठकांच्या पार्श्वभूमीवर दोन्ही पक्ष रिपाईसाठी 6-6 जागा देणार असल्याचं आश्वासन दिलेलं आहे. आता रामदास आठवले यांच्या रिपाईंची युतीत एंट्री झाल्यानंतर भाजप 131, शिवसेना 84 आणि रिपाई 12 असे जागा वाटपाचं गणित आहे.
ramdas athawale यांच्या रिपाई पक्षाने जवळपास 39 उमेदवार अर्ज मुंबईतून दाखल केलेत. आता त्यातले 12 जागांवर जर ramdas athawale यांच्या पक्षासाठी सुटल्या तर उर्वरित जागांवर रिपाई अपक्ष म्हणून स्वबळावर लढणार असल्याचं चित्र दिसतंय. त्यामुळे रिपाईला घाबरून किंवा रिपाईची जी मतं आहेत ती जर रिपाईनं स्वतंत्र उमेदवार उभे केले तर तिकडे जातील हा विचार करून भाजप आणि शिवसेनेनं त्यांना 6-6 जागा दिल्यात. कुठेतरी रिपाईनं दिलेला हा धक्का भाजप किंवा शिवसेनेला महागात पडला असं म्हटलं तरी हरकत नाही. आणि हीच वृत्ती किंवा ही स्ट्रॅटजी जर लोकसभेला आणि विधानसभेला रिपाईनं वापरली असती तर त्याचाही फायदा झाला असता असं जाणकार सांगतात. कारण बघा, रिपब्लिकन पक्ष भारतीय जनता सोबत युतीमध्ये आहे. सध्या रिपब्लिकन पक्षाचा एकही आमदार विधिमंडळात नाही. एकमेव खासदार आहेत ramdas athawale, ते राज्यसभेवर आहेत. या व्यतिरिक्त दोन्ही सभागृहात त्यांचा एकही सदस्य नाही आहे किंवा नगरसेवक ही गेल्या काही वर्षापासून दिसत नाही. खरं तर रिपाईचे हळूहळू अनेक गटात विभागणी झाली, यामध्ये वंचितचा देखील सहभाग होतो. मात्र कुठंही यांचे तर रिपाईचे जे ramdas athawale प्रतिनिधित्व करतायत त्यांचे नगरसेवक सध्या दिसून येत नाहीत. आता येऊयात भाजपला अनपेक्षितपणे कशी काय मदत मिळाली आहे त्याच्याकडं, आणि ही मदत मिळाली आहे वंचितमुळं. म्हणजे खरं तर वंचितला नेहमीच भाजपची बी टीम म्हणून तिचा आरोप केला जातोय. आता तसंच काहीसं झालंय का असा प्रश्न पडतोय, कारण मुंबई महापालिकेची निवडणूक वंचित आणि काँग्रेस एकत्र लढवत आहे. यामध्ये काँग्रेसनं वंचितला 62 जागा सोडल्या होत्या आणि या 62 जागांपैकी काही जागा या काँग्रेसच्या फायद्याच्या होत्या, तिथं उमेदवार निवडून येऊ शकला असता. असं असतानाही काँग्रेसनं वंचितसाठी या जागा सोडल्या होत्या. पण यापैकी 21 जागांवर वंचितला उमेदवारच मिळाले नाहीत आणि अर्ज भरण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत वंचितनं हे काँग्रेसला कळवलंच नाही की त्यांच्याकडे उमेदवार नाही आहेत. त्यामुळे त्या 21 जागी ऐनवेळी उमेदवार शोधण्याची वेळ काँग्रेसवर आली. वंचितनं पुन्हा या 21 जागांमधल्या 5 जागा आपल्याकडे मागून घेतल्या आणि उमेदवार दिले. त्यामुळे उरलेल्या 16 जागी करायचं काय असा सवाल उपस्थित झाला. आणि त्यामुळे झालं असं की 16 जागांवर वंचित आणि काँग्रेस उमेदवारच आता उभे नाही आहेत आणि उमेदवारी न मिळालेले काँग्रेसचे काही कार्यकर्ते होते त्यांनी नाराजी व्यक्त करत बंडखोरी करत अपक्ष मैदानात उतरत शड्डू ठोकला. आता उमेदवार नसल्यामुळं त्या ठिकाणी काँग्रेसला अपक्ष उमेदवाराला ज्यांना बंड केले त्यांना पाठिंबा देण्याची नामुष्की ओढवली. आता राजकारणात चुकीचा संदेश गेल्याची खंत या सगळ्यानंतर वडेट्टीवार यांनी व्यक्त केली. शे उमेदवार नाही तर इतक्या जागा मागितल्या का असा सवालही त्यांनी वंचित बहुजन आघाडीला केलाय. आता या सगळ्यामुळे झालं काय तर कुठंतरी वंचितचे उमेदवार या ठिकाणी नसल्यामुळं काँग्रेसला तर तोटाच होणार आहे, कारण दोघं एकत्र निवडणूक लढवत आहेत. मात्र कुठंतरी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीला, अजित पवार गटाला देखील इथं फायदा होण्याची शक्यता आता नाकारता येत नाही आणि काँग्रेसला इथं तोटा होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. त्यामुळं कुठंतरी अनपेक्षितपणे याचा फायदा भाजप शिवसेनेच्या युतीला किंवा महायुतीतील तिन्ही पक्षाला थोडाफार होऊ शकतो असं सांगितलं जात आहे. आता इकडं रिपाईला जागा दिल्यामुळं कुठंतरी स्थिरता राहिली आहे आणि वंचितला हा जो घोळ केलाय ज्यामुळं 16 उमेदवार तिथं नसणार आहेत, त्यामुळे देखील भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना फायद्यात आहे. आता या सगळ्याचा परिणाम कमी अधिक प्रमाणात कुणाला होतो, कसा होतो हे निकाल आल्यानंतर स्पष्ट होणार आहे. मात्र वंचितनं केलेली ही चूक किंवा खेळी आणि रिपाईनं जागा मिळावा म्हणून केलेली ही खेळी याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.